नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून पूर्ण केले होते. तसेच त्याची प्रत भारताचे पहिले राष्ट्रपती यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. 26 जानेवारी 1950 पासून भारत नव्या संविधानानुसार चालू लागला. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या कुमार व कन्या विद्या मंदिर उचगावमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे उचगाव शाखा अध्यक्ष अभिभाऊ कांबळे यांच्या वतीने शाळेत संविधान प्रत देऊन संविधान दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संविधान बचाव, देश बचाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारत माता की जय अशा जयघोषणा देण्यात आल्या. संविधानामुळे आपला भारत देश व लोकशाही पद्धतीने सुरक्षित आहे, असे मत कुमार विद्या मंदिरचे मुख्याध्यापक संजय लोंढे यांनी व्यक्त केले. तर कन्या विद्या मंदिरचे मुख्याध्यापक आपले मनोगत व्यक्त करून आलेल्या पाहुण्यांचे आभार मानले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे IT sale Kolhapur जिल्हा उपाध्यक्ष अमर कांबळे, युवा करवीर उपाध्यक्ष संतोष कांबळे, भाजपचे नामदेव वाईंगडे, राजू माळगे, संदीप चौगुले, श्रीनिवास लाड, सुधीर चौगुले, सूर्यकांत चौगुले यांच्यासह समस्त आंबेडकर चौक उसगावमधील कार्यकर्ते उपस्थित होते.
संविधान दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या शाळेसाठी आपल्या व्यवस्थापन समितीचे सदस्य अविनाश कांबळे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी संविधान उद्देशिका आपल्या.